चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
श्री गणेश सहकारी दूध संस्थेमार्फत सभासदांना भेटवस्तू व लाभांश वाटप. सभासदांची दिवाळी आनंदात उत्साहात जाणार. श्री गणेश सहकारी दूध संस्था, कसबा सातवे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या संस्थेच्या वतीने अध्यक्ष अंकुश ज्ञानदेव सावंत, उपाध्यक्ष तानाजी बाबुराव शिपुगडे यांच्या मार्गदर्शनातून दूध उत्पादक सभासदांना भेटवस्तू स्वरूपात दीपावली साहित्य व भेटवस्तू वाटप करण्यात आले व फरक बिलापोटी 6,15,000 रुपये, संस्था बक्षीस स्वरूपात 3,80,000 रुपये, दीपावली ठेव रक्कम 4,86,000 रुपये असे एकूण 14,81,000 रुपये दूध उत्पादक सभासदांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आली. सदर कार्यक्रमास उपस्थित उत्पादक सभासद सौ वंदना राजाराम चव्हाण, सौ रोहिणी प्रकाश गोरड, सौ रंजना अनंत सावंत, सौ शोभा महादेव सावंत, सौ भारती कृष्णात शेलार, संदीप निकम, विष्णू शेलार, शिवाजी सावंत, उमेश आंबरे, किरण काळे व इतर उत्पादक व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.